नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे अठरा. आपण काही दिवसांपूर्वी आणि एक त्याच्याही आधी अशा दोन kavita अशा ऐकल्या होत्या की ज्या kavita वाचल्यावर, ऐकल्यावर त्याचा लागणारा अर्थ वेगळा आणि त्यातनं नंतर पुन्हा प्रतीत होणारा एक अर्थ वेगळा असतो. अल्टरनेट मिनिंग चॅलेंजमध्ये आपण ती kavita ऐकली होती. तशीच काहीशी आजची kavita आहे, पण आजच्या कवितेतल्या दोन अर्थ मी सांगणार नाही आहे, तुम्ही मला कमेंट करून सांगायचे. ऐकूया. तुझे रूप पूर्ण अजुनी तरी जाणिले कुठे मी, तुझे रूप पूर्ण अजुनी तरी जाणिले कुठे मी, दिसतोस सर्वात कधीही जरी पाहिले कुठे मी, दिसतोस सर्वात कधीही जरी पाहिले कुठे मी. ओठात येशी नकळताच ऐशी गुंतले कुठे मी, ओठात येशी नकळताच ऐशी गुंतले कुठे मी, तुझ्याच विषयी असे कुणाशी बोलिले कुठे मी, तुझ्याच विषयी असे कुणाशी बोलिले कुठे मी. डोळ्यात भावात रंगात तुझिया रंगले कुठे मी, डोळ्यात भावात रंगात तुझिया रंगले कुठे मी, भासात श्वासात शब्दात तुझला गुंफिले कुठे मी, भासात श्वासात शब्दात तुझला गुंफिले कुठे मी. अंतरात ऐसा झिरपलास माझ्या उरले कुठे मी, अंतरात ऐसा झिरपलास माझ्या उरले कुठे मी, अजाणताच ऐसा रुजलास आणि नुरले कुठे मी, अजाणताच ऐसा रुजलास आणि नुरले कुठे मी. नुरले म्हणजे न उरले. अजाणताच ऐसा रुजलास आणि नुरले कुठे मी. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि दोन अर्थ कोणते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि subscribers demand is always on. तुम्ही कधीही सांगू शकता तुम्हाला कोणत्या विषयावरची kavita ऐकायची आहे, पण त्यासाठी shabdyamanache channel ऐकत राहा, पाहत राहा. धन्यवाद.